वर घे. क्रेन थोडी वर घ्या, क्रेन थोडी वर घ्या, थोडी थोडी. ओके, बस बस बस. स्वतः किरीट सोमय्या या ठिकाणी. बस बस, ओके, थोडी खाली घ्या. हा, खाली घे, खाली घे, खाली घे. स्वतः kirit somaiya या ठिकाणी ही हंडी फोडताना मानाची. बोला गणपती बाप्पा, मंगलमूर्ती, ये होईना बा. आदरणीय वरिष्ठ पोलीस निरीक्षक खंडागळे साहेब यांना विनंती आहे, आपण कृपया मंचावर यायचं आहे.
भांडुपच्या या माझ्या तरुण मित्रासोबत मी पण चौथ्या थरावर चढलो, हंडी फोडली. हो उत्साह म्हणजे मी अनुभव करत होता की हे जे बाकी तरुण गल्लो गल्ल्यांमध्ये मुंबई, ठाणे, कोकणात, महाराष्ट्रात हंडी फोडतात, तोच उत्साह मी अनुभव करत होतो.
हंडी बदल रॉयल स्पोर्ट्स क्लब पाचघर तयार राहा. खंडागळे साहेबांना यायला जागा करा.
महाराष्ट्रातला तरुणांचा उत्सव मध्ये kirit somaiya पण चौथ्या थरावर जाऊन हंडी फोडली.
सन्माननीय वरिष्ठ पोलीस निरीक्षक EAPI.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.